ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माणसाला ज्या देणग्या मिळालेल्या आहेत आणि माणसाची जी प्रगती झाली आहे त्याच्यामध्ये भाषा ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट. भाषा आणि भाषेमधनं आपण विचार आपले प्रकट करू शकतो, एकामेकाशी संवाद साधू शकतो. हे आपण ज्यावेळेला संवाद साधत असतो त्याच वेळेला काही वेळेला शब्दातून आपण लोक जोडतो, तर काही वेळा शब्दातून लोक तुटलेही जातात. आपण एकामेकाला जेव्हा संवाद साधतो त्यावेळेला नेहमीच एकामेकाचे गौरव करणारे शब्द बोलतो असं नाही. कित्येक वेळा आपल्या तोंडातून टीका करणारे शब्द येतात, कित्येक वेळा शिव्याशाप येतात आणि समोरनं जर शिव्याशाप आल्या किंवा टीका करणारे शब्द आले तर आपण अस्वस्थ होतो. आणि ज्यावेळेला आपण अस्वस्थ होतो त्यावेळेला आपण असं त्याकडे त्याच्याबद्दल आपण कोणती आपली प्रतिक्रिया द्यायची हा खरं महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसऱ्याचं बोलणं सहनच न होणं हा एक खूप मोठी अडचण प्रत्येक अनेक लोकांच्या बाबतीमध्ये असू शकते. आणि बोलणं जर सहन झालं नाही तर काय होतं, तर जे नातं असतं ते नासन नातं नासतं, भांडणाला वैराला कारणीभूत होतं, अहंकार प्रगट व्हायला लागतो. आणखी दुसऱ्याने सांगितलेलं ऐकूनच घ्यायचं नाही, समोर जो सांगतोय त्याचं बोलणं सहनच व्हायचं नाही, अशी जर परिस्थिती निर्माण झाली तर मग त्याच्यातून खूप मोठे प्रश्न समाजामध्ये निर्माण होऊ शकतात. आपल्याला समोरच्याने सांगितलेला प्रत्येक विचार पटायलाच पाहिजे असं नाही आणि मतभेद जर असतील तरी चालतील, पण मतभेद हे हवेत. मतभेद असले म्हणजे मनभेद असले पाहिजेत किंवा मतभेद असले म्हणजे वैरच असायला पाहिजे असं काही नाही. समोरने समोरचा वर्ण ज ज्या वेळेला आपल्याला टीका करतो आमच्यावरती किंवा समोरचा जर आपल्या विरोधी विचार प्रकट करतो त्याला आपण सहनच न करणं, मला ते सहनच होत नाही असं म्हणणं हे अत्यंत घातक आहे. आणि एके प्र एका प्रकारे ते आपल्या अहंकाराचं पोषण करणारं आणि सर्वात आपला अहंकार किती महत्त्वाचा आहे, आम्ही किती श्रेष्ठ आहोत असं सांगणारी गोष्ट आहे. आणि हा अहंकार जर टोकाचा वाढत गेला तर त्याच्यातून हुकुमशाही निर्माण होऊ शकते. आणि ही हुकुमशाही म्हणजे काय, तर दुसऱ्याचं ऐकायचंच नाही. कित्येक कुटुंबामध्ये सुद्धा आपण बघतो की कुटुंबामधील जी करती सवरती माणसं असतात ती इतर लोकांचं ऐकून घ्यायला तयार होत नाहीत आणि त्यामुळे कुटुंबामध्ये संवादाचं वातावरणच राहत नाही. हे जसं कुटुंबामध्ये असतं तसंच संस्थांमध्ये असतं, तसंच पक्षांमध्ये असतं, तसंच समाजामध्ये असतं, हे आपण बघू शकतो. आणि समोरची विरोधी टीका जर समजूनच घ्यायची नाही असा जर आपण विचार केलात तर आपल्याच्या अलीकडच्या काळामधलं आपल्याला जर उदाहरण द्यायचं झालं तर आपण ज्याला लोकशाही लोकशाही म्हणतो ती लोकशाहीसुद्धा टिकणार नाही. कारण लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष हवाच आणि विरोधी पक्षाची टीकासुद्धा हवी. विरोधी पक्ष नकोच असं जर आपण म्हटलं तर ते अत्यंत भयंकर आहे.
एक काळ असा होता की आपल्याकडे जे सत्ताधारी लोकं होती ती विरोधी पक्षांचं जे म्हणणं आहे ते ऐकून घ्यायला उत्सुक असायची. आपल्याकडे पंडित जवाहरलाल नेहरू होते आणि बॅरिस्टर नाथ पै विरोधी पक्षामध्ये त्याच्यावरनं प्र प्रचंड टीका करायचे, परंतु ते नाथ पै काय बोलतात हे ऐकण्यासाठी ते स्वतः विद येऊन हजर व्हायचे आणि सभागृहामध्ये त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचे आणि त्याप्रमाणे आपल्याला जर आवश्यक असेल तर बदल करायलाही ते तयार होते. लोहिया, वाजपेयी म्हणा, अडवाणी म्हणा, ही लोकं विरोधी पक्षामध्येच होती आणि त्यांचं म्हणणं ऐकून घेणारेही सत्ताधारी होते. परंतु मला सहनच होत नाही, विरोधी पक्ष असताच कामा नये किंवा मी मला मी टीका सहनच करणार नाही असं जर आपण म्हटलं तर त्याचा परिणाम अत्यंत घातक होऊ शकतो. तो जसा वरती होतो, वरच्या नेतृत्वामध्ये होतो, तसं समाजामध्ये होतो आणि कुटुंबापर्यंत ते येऊ शकतं. आता हे सहन करणं किंवा दु ह्याच्यामध्ये आपण क सहन करायचं म्हणजे काय करायचं, तर त्याची एक गोष्ट काय काय पद्धतीने आपण सहन करू शकतो. तर सहन करणं म्हणजे दुर्लक्षच करणं असं नव्हे. सहन करणं ह्याचा अर्थ असा आहे की समजा आपल्याला ते पटलं नाही तर त्याचा आपण शांतपणे प्रतिवाद करू शकतो, शब्दाला शब्दाने उत्तर देता येऊ शकतं, शांतपणे उत्तर देता येऊ शकतं किंवा एखाद्या कृतीनेही उत्तर देऊ देता येऊ शकतं, परंतु ते शब्द किंवा कृत कृती ही हिंसक असता कामा नये, ते त्याच्याबद्दल प्रतिबंध निर्माण करणारी असता कामा नये. आपली चूक असेल तर आपण माफी मागू शकतो, आपल्या वर्तनामध्ये किंवा आपल्या कृतीमध्ये बोलण्यामध्ये सुधारणा करू शकतो, बदल करू शकतो. हे जर आपण केलं तर आपल्यामध्येही एक चांगलं वातावरण निर्माण होऊ शकतं, त्याच्यामध्ये आपलीही प्रगती होऊ शकते आणि एकूणच समाजाचीही प्रगती होऊ शकते. आता हे जगाचं जे बोलणं आहे ते सहन करावं आणि जो सहन करतो तोच संतत्वाकडे वाटचाल करतो असं मुक्ताबाई म्हणतात. संत जेणे व्हावे जग बोलणे सहावे असं मुक्ताबाईंचं म्हणणं आहे. आपल्याला माहीत आहे की ही हुकुमशाही कशी वाढत जाते बघा. तुकाराम महाराज स्वतःबद्दल असं म्हणतात की यातिशूद्र वंश केला व्यवसाव, कुळीचा तो देव कुळपूज्य. माझा जन्म, माझा याती कुठली आहे तर ती शूद्राची आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. वास्तविक तुकाराम महाराजांचा जर जन्म आपण बघितला तर तो क्षत्रिय कुळामध्ये झालेला होता, परंतु ते स्वतःला असं म्हणतात की ते स्वतः असं म्हणतात की मी माझी याती कुठली आहे तर ती शूद्राची आहे. आणि असं म्हणणारे तुकाराम महाराज पुढे असं म्हणायला लागले की वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, एरानी वहावा भारमाथा. वेदांचा अर्थ आम्हीच सांगू शकतो, वेदांचा खरा अर्थ काय ते आम्ही तुम्हाला सांगतो आणि इतरांनी वेद फक्त आपल्या डोक्यावरनं मिरवावेत असं तुकाराम महाराज म्हणायला लागले. आणि असं ज्याला तुकाराम महाराज म्हणायला लागले त्यावेळेला खरे प्रश्न निर्माण झाले. त्यावेळी तुकाराम महाराजांना प्रचंड टीकेला सामोरं जावं लागलं असं आपण बघतो. आणि ज्यावेळेला त्याच्यातनं टीका निर्माण झाली आणि त्याच्यातनं हे त्यावेळेचा जो सत्ताधारी वर्ग होता, जो सत्ताधारी धर्ममार्तंडांचा वर्ग होता, पुरोहितशाहीचा वर्ग होता, त्याला हे सहन झालं नाही. तुकाराम महाराज जे म्हणतात ते त्यांना सहन झालं नाही आणि त्यांनी तुकोबांच्या गाथा इंद्रायणीमध्ये बुडवाव्यात अशी आज्ञा त्यांना केली. तुकोबांनी ती शांतपणे मान्य केली आणि गाथा इंद्रायणीत बुडवल्या हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे.
म्हणजे कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया तुकाराम महाराजांनी दिली हेही आपण बघतो. आणि त्यांनी त्यांचं जे बोलणं होतं ते लोकांना सहन झालं नाही. अर्थात ज्यांना सहन झालं नाही ते संतत्वाकडे वाटचाल करू शकत नाहीत, ही एक सरळ गोष्ट आहे. सहन न होणं ह्याच्या बाबतीमध्ये आणखीन काय आपण करू शकतो, तर जे आपल्याला जर सहन झालं नाही तर सरळपणे आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकतो. जो समोरची व्यक्ती बोलते त्याच्याकडे आपण सरळ दुर्लक्ष करूनही ते सहन न होणं जे आहे ते टाळू शकतो. म्हणजे त्याचं आपण बोलणं जे आहे त्याच्याकडे लक्ष लक्षच दिलं नाही. अनेक संतांच्या बाबतीमध्ये आपल्याला असं दिसतं की ज्यावेळेला ते प्रत्यक्ष मत भक्तिमार्गावर गेले त्यावेळेला काही लोकांना ते आवडलं अशातली गोष्ट नाही. आजच्या कालखंडामध्येही एखादा मुलगा जर ब भजनपूजन करायला गेला लागला किंवा आपण दुसऱ्या बदला म्हणून अगदी सामाजिक काम करायला लागला तरी लोकांना ते आवडतं असं नाही. भजनपूजन करणारा माणूस मुलाच्या बाबतीमध्ये लोकं म्हणायला लागतात अरे तो वाया गेलेला आहे. आणि जो समाजसेवेमध्ये जायला लागला तर तो लोकं म्हणतात की कशाला लष्कराच्या भाकऱ्या भाजतोस, अशा पद्धतीने लोकं त्याच्यावरती टीका करतात. परंतु त्याच्या बाबतीमध्ये संत कोणती कोणतं उत्तर देतात? मीराबाई ही तर आपल्याला अत्यंत प्रसिद्ध अशी संत मेवाडमध्ये म्हणजे राजस्थानमध्ये होऊन गेली. मेवाडची ती राणी होती. आणखीन मीराबाई ज्यावेळेला कृष्ण भक्तीमध्ये नाचायला लागली, आजही आपण बघितलं तर राजस्थानमध्ये घुंगटा पद्धत आहे. म्हणजे आपलं जे त्याचं शिर असतं किंवा आपलं जे मस्तक असतं ते स्त्रिया झाकून घेतात, आपलं डोकं झाकून घेतात, तोंड झाकून घेतात, बुरखा त्या तोंडावरती ओढतात असं आपण बघतो. अशा मेवाडमध्ये, अशा राजस्थानमध्ये मीराबाई तर राजवंशातली होती, राणी होती. आणि त्या ही त्यावेळेला कृष्णभक्तीने वेडे वेड्यासारखी ती नाचायला लागली आणि रस्त्यामध्ये कृष्णाची भजनं गात ती ज्याला नाचायला लागली त्याला साहजिकच तिच्यावरती प्रखर अशी टीका झाली. लोक मोठ्या तिला कुत्सुकतेने बघायला लागले, तिच्या तिला शिव्याशाप द्यायला लागले. परंतु मीराबाईने तिच्याकडे त्याच्याकडे सगळ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. हे असं तिने का केलं? कारण ती कृष्णभक्तीमध्ये एवढी तल्लीन झालेली होती की लोक काय म्हणतात त्याच्याकडे तिचं लक्षच नव्हतं. आपल्याला गोपिकांचं उदाहरण फार प्रसिद्ध आहे. गोपिकांच्या बाबतीमध्ये तुकाराम महाराजांनी गोपिकांचं वर्णन केलेलं आहे की कोणी एक भुरली नारी गोरस विकता घ्या म्हणे हरी. एक भुललेली नारी म्हणजे एक गोपिका, ते कृष्णाचं रूप बघून, कृष्णाशी कृष्णाला प्रत्यक्षात बघून एवढी भुलली की ती ज्या वेळेला दही दूध विकायला आली त्याला ती काय म्हणते की कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, कोणी हरी घ्या. गोरस विकता घ्या म्हणे हरी, देखिला डोळा बैसला मनी, तोची वदनी उच्चारी. तिने डोळ्याने बघितला, तो मनामध्ये बसला आणि तोच शब्द तिच्या तोंडातून बाहेर पडतोय, तोची वदनी उच्चारी. आपुलियाचा विसर भळा गोविंद कळा कौतुके.
ती आपल्याला स्वतःला विसरून गेलेली आहे आणि तिला फक्त गोविंदाच्या ज्या काही विविध कला आहेत, गोविंदाचे जे गुण आहेत, गोविंदाचं जे चरित्र आहे तेच आठवतं आहे. त्याच्याच वेगवेगळ्या जे खेळ आहेत ते तिला आठवत आहेत आणि तेच तिच्या तोंडातून बाहेर पडत आहेत. आणि शेवटी ती काय म्हणते तर तुका म्हणे हा सज्जन नाही कानतये ठाई. लोक हसतायत तिला, परंतु त्या गोपिकेचं जे कान त्यांचं हसणं ऐकण्याच्या ठिकाणी नाहीच आहेत. म्हणजे ते काय हसतायत काय बोलतायत हे ती तिच्या दृष्टीने त्याचं काही महत्त्वच नाही, त्याकडे ती पूर्णपणे दुर्लक्ष करते असं आपल्याला बघून येतं, ब बघता येतं. म्हणजे हे जे बोलणं आहे त्याकडे तिने पूर्ण दुर्लक्ष केला. माझं वागणं योग्य आहे ही ह्याच्या बाबतीत योग्य का अयोग्य याचीही तिने चिंता केली नाही. आपण जी वागते त्याप्रमाणे ती वागत राहिली, परंतु तिने कोणताही प्रत्युत्तर दिलं नाही. भगवान गौतम बुद्धाच्या बाबतीमध्ये असाच एक प्रसंग सांगितला जातो, थोडासा वेगळा आहे परंतु खूप महत्त्वाचा आहे. भगवान गौतम बुद्ध एकदा रस्त्याने चाललेले होते आणि समोरनं काही लोकं आली आणखीन त्यांनी बुद्धांना शिव्या द्यायला सुरुवात केली. त्यांनी खूप शिवा बुद्धांना दिला, परंतु बुद्ध हसले आणि बुद्धांनी ते कोणतंच प्रत्युत्तर दिलं नाही आणि ते आपल्या मार्गाने पुढे चालायला लागले. भगवान बुद्धांबरोबर त्यांचे जे शिष्य होते त्यांनी नंतर बुद्धांना विचारलं की अहो, समोरचे लोक तुम्हाला एवढ्या शिव्या देत होते, तुम्ही त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ शकला असता, प्रत्युत्तर देऊ शकला असतात, परंतु तुम्ही का उत्तर दिलं नाहीत? त्यावेळेला भगवान म्हणायला लागले, अरे सोपी गोष्ट आहे, मी तुला सांगतो की समोरच्या माणसाने एखादी गोष्ट, समजा तुम्ही मला एखादी गोष्ट दिली, एखाद्या माणसाने समोरच्या माणसाने एखादी आपल्याला प्रेझेंट दिलं किंवा एखादी प्रशस्ती दिली, एखादी गोष्ट दिली, तर ती गोष्ट समजा मी स्वीकारलीच नाही तर काय होईल? समोरच्या माणसाने दिलेली गोष्ट आहे ती जर मी स्वीकारली नाही तर काय होईल? तर ती गोष्ट त्याच माणसाकडे राहील, म्हणजे माझ्याकडे आली नाही तर ती त्याच माणसाकडे राहील. तसं त्याने शिव्या दिल्या ही गोष्ट बरोबर आहे, तो मला बोलला ही गोष्ट बरोबर आहे, परंतु तो जे बोलला, त्याने जे शिव्या दिल्या त्या मी स्वीकारल्याच नाहीत, त्याने मी स्वीकारल्याच नाहीत, त्यामुळे माझ्या मनावरती त्याचा कायच परिणाम झाला नाही आणि त्यामुळे त्या गोष्टी त्याच्याकडेच परत राहिल्या. अशा प्रकारे भगवान बुद्धांनी त्या स्वी न स्वीकारलेल्या शिव्या त्याच्याकडेच राहिल्या. अर्थात त्या शिव्या देणाऱ्या माणसाचा न बोलताही त्यांनी पराभव केला. म्हणजे ह्या एक न बोलण्याची जी गोष्ट आहे ती गोष्टसुद्धा वापरून मौन राखूनही आपण आपल्या मार्गाने चालायला लागू शकतो. आपण मग आपल्या मार्गाने जावं, समोरच्या माणसाने त्याच्या मार्गाने जावं आणि शेवटी समाज हा मोठा आहे, तो समाजच ठरवू शकतो की कोण योग्य आहे कोण अयोग्य आहे. त्याने जर टीका केली तर त्या प्रत्येक टीकेचं आपण उत्तर दिलंच पाहिजे अशातली गोष्ट नाही, आणि आपण केलेल्या प्रत्येक टीकेच्या समोरच्या माणसाने उत्तर दिलं पाहिजे अशातलीच गोष्ट नाही, परंतु लोकांसमोर ती गोष्ट मांडायचीच नाही असं जर आपण म्हणायला लागलो तर हा समाज चालणार नाही. आणि म्हणून माणसाने सहनशीलता वाढवली पाहिजे. समोरच्या माणसाने जे बोललेलं आहे ते सहन जितकं आपण करायला लागू, आणि ही सहनशीलता विशेषतः जे उच्चपदस्थ आहेत, जे सत्ताधीश आहेत त्यांच्यामध्ये सहनशीलता खूप पाहिजे. ती सहनशीलता जर आपल्यामध्ये आली तरच हा समाज योग्य प्रकारे चालू शकेल.
आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.